मराठा नेता जरांगे पाटील यांनी थेट आरोप मुख्यमंत्र्यांवर केला, पर त्यांच्याचवरती खूप राजकारण जगायला लागलं. याच संदर्भात आपण थेट त्यांचेच प्रवक्ते आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधूया. जरांग्यांचं थेट म्हणणं आहे की सध्याच्या ज्या योजना आहेत ह्या लोकांना सोयीच्या नाही तर त्रासदायक आहेत, तर ह्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, बिलकुल सहमत नाही. जरांगे पाटलांची सातत्याने मागणी होती की मराठा समाजातील लेकरं बाळं उपाशी आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि मग मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने अशा सर्वसामान्य घटकांना न्याय देणाऱ्या ज्या योजना आणलेल्या आहेत, जनकल्याणकारी योजना आणलेल्या आहेत, त्यात लाडकी बहीण योजना म्हणजे सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील आमच्या महिला भगिनींना चरितार्थ चालवण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी जर महिन्याला 1,500 रुपये भेटणार असतील किंवा वर्षातून अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षातून 3 सिलेंडर मोफत भेटणार असतील, दुसऱ्या बाजूने आमच्या सुशिक्षित बेरोजगारांना त्यांच्या कौशल्याचा विकास करण्यासाठी कंपन्यांमध्ये काम करताना स्टायपेंड जे अतिशय अल्प स्वरूपात दिलं जायचं, 1995 नंतर या योजनेकडे कोणी पाहिलंही नव्हतं, त्या योजनेचं खऱ्या अर्थाने पुनरुत्थान केलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणि सुशिक्षित हजारो लाखो सुशिक्षित बेरोजगारांना न्याय देणारा निर्णय घेतला, शेतकऱ्यांसाठीचा वीज बिल माफीचा निर्णय घेतला, अशा आणि मुलींना उच्च शिक्षणात मोफत शिक्षणाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. या सर्व योजना खरं तर जरांगेंचं जे आंदोलन, सामाजिक आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाच्या मागणीला न्याय देणारा निर्णय आहे. जरांगे पाटलांनी या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. मात्र ते ज्या पद्धतीने आता लाडकी मेहुणी आणतील, लाडका मेहुणा आणतील असे टीकात्मक आणि उपहासात्मक भाष्य या योजनांच्या बाबत करतायत, तर त्यांच्या सामाजिक भूमिकेला विपरस्त अशी ही त्यांची भूमिका आहे. आणि विरोधी पक्षाचे लोक ज्या पद्धतीची भाषा वापरतात ती भाषा manoj jarange पाटलांच्या तोंडी ऐकायला मिळते आहे. हे महाराष्ट्रातल्या जनतेला संभ्रम, जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करणार आहे. कारण manoj jarange patil हे सामाजिक आंदोलनाचे नेते आहेत, कुठल्याही राजकीय पक्षाचे नेते नाहीत. आणि म्हणून, कारण राजकीय पक्षाचे ते नेते असतील तर त्यांच्यावर कशा पद्धतीने टीका करायची हे आम्हालाही माहीत आहे. मात्र manoj jarange patil हे सामाजिक आंदोलनाचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल प्रत्येकच पक्षातील, आमच्या सत्ताधारी पक्षातीलही प्रवक्ते असतील, नेते असतील, हे आदर राखतात. मात्र त्यांनी अशा पद्धतीने विरोधी पक्षाचं काम करू नये ही माफक अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
तुम्ही एक ज्या पद्धतीत म्हणतात, पण ह्या इकडे एक हा पण प्रश्न येतो आहे की ज्या manoj jarange बोलतात आहे त्याच्यामध्ये काही तथ्य असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यातलं सगळ्यात प्रमुख म्हणजे एक जो येतो आहे की ह्यामध्ये बजेटच नाही आहे, तर ह्या बजेटला तुम्ही कशा पद्धतीत बघतात? कारण की महाराष्ट्रामध्ये तेवढे पैसेच नाही आहेत, तर तुम्ही योजनेंना लाभ कसा देणार?
नाही, कसं आहे, बजेट नाही हे कधी म्हणायला योग्य ठरेल की जेव्हा या लाभापासून जर आमचे ह्या लाडक्या बहीण योजनेतील माय भगिनी वंचित राहणार असतील, कुणीही वंचित राहणार असतील तर मग बजेटचा विषय येईल. आम्ही अशी वेळच येऊ देणार नाही एवढा विश्वास आम्हाला आहे. राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडे आमचं सरकार आहे आणि त्यामुळं या सर्व योजना पूर्ण ताकदीने चालवल्या जातील आणि या योजना आणि अशा चांगल्या योजना पुन्हा पुन्हा महाराष्ट्रात याव्यात यासाठी महाराष्ट्रातील जनता पुन्हा आम्हाला सत्तेवर बसवेल याचा आम्हाला विश्वास आहे.
विरोधकांनी हेही म्हटलं गेलं की आत्ता जे का हे चाललेले आहे हा एक जुमला आहे, कारण जो एक बजेटमध्ये गेला आहे, कारण की 2 महिन्यातच आता निवडणुका लागणार, त्यामुळे हा एक योजनेचा जुमला बघायला मिळेल असं विरोधकांचं म्हणणं आहे.
विरोधकांनी जेव्हापासून महायुती सरकार सत्तेत आलं एकाही गोष्टीचं स्वागत केलंय अशा निर्मळ मनाचे विरोधक आपण या महाराष्ट्रात पाहिलेत का? प्रत्येक गोष्टीत खोटारडेपणा, खोटे नॅरेटिव्ह पसरवायचे, जनतेत संभ्रम निर्माण करायचा, कुठलेही व्हिजन आणि रचनात्मक कामं विरोधकांनी कधीच पुढे ठेवलेली नाहीत. विरोधक फक्त वल्गना आणि खोटे नरेटिव्हच्या माध्यमातून सत्तेत येण्याची स्वप्न पाहत आहेत. मात्र आमचं महायुती सरकार हे कृतिशील काम करत आहे, त्यामुळे विरोधकांचे सर्व मनसुबे धुळीस मिळतील आणि पुन्हा एकदा महायुती सत्तेत येईल.
यांचा तर थेट विश्वास आहे की महायुतीचंच पूर्ण सत्तेत येईल, पण परिस्थिती जी आहे ती येणाऱ्या निवडणुकाच्या काळातच कळेल. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह Chetan Kashikar, news state Maharashtra, Mumbai.